नाट्य परिषदेच्या वतीने पुरस्कार प्रदान करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने आमची मागणी होती की लोककलावंत, या लोककलावंतांना न्याय मिळावा. अखिल भारतीय नाट्य परिषदेचे कलावंत आणि नाटक आणि लोककलावंत याच्यामध्ये जी तफावत होती, आज ती तफावत भरून काढण्यात आली. खऱ्या अर्थानं दोन्ही कलावंत एक आहेत असं दर्शवण्यासाठी आज सुनील ढगे, त्याचबरोबर रमेश कदम, आपलं कदम साहेब या का स- नाट्य परिषदेचे अध्यक्ष आणि त्याचबरोबर प्रशांत दामले साहेब, शाहू महाराज खैरे, डॉक्टर धर्माधिकारी या सगळ्यांनी मिळून यांच्या आमची निव आज निवड केली. मला जो पुरस्कार दिला गेला की लोककलावंतांचं महाराष्ट्रामध्ये संघटन करून तळागाळातील उपेक्षित, वंचित, गाव पातळीवर, गाव खेड्यावर, पाड्यापाड्यावर असलेला लोककलावंत आणि दऱ्या डोंगरामधला कलावंत एकत्र आणण्याचं काम आम्ही जे केलं आणि तो खरा कलावंत आम्ही एकत्र आणला, आज त्यानिमित्ताने मला पुरस्कार दिला गेला. या सगळ्या लोककलावंतांमुळे हा पुरस्कार मिळाला. मी नाट्य परिषदेचे आभार मानतो की खऱ्या अर्थाने त्यांनी लोककलावंतांना संधी दिली, त्याबद्दल नाट्य परिषदेचं मी पुन्हा एकदा आभार मानेल. यापुढेही लोककलावंतांना, आमच्या तळागाळातील लोककलावंतांना न्याय मिळो हीच अ, अपेक्षा व्यक्त करेन. थांबतो.
निवेदन.